नमस्कार, आपण पाहत आहात जनतेचा अधिकार न्यूज आणि आजची सर्वात महत्त्वाची बातमी. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात निसर्गाने थैमान घातले आहे. शेलगाव राजगुरे येथील कांच नदीला पंचवीस जून दोन हजार पंचवीस बुधवारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर पूर आला आहे. या पुरामुळे नदीकाठच्या गावांमध्ये आणि शेतांमध्ये पाणी शिरले आहे, ज्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. कांच नदीला आलेल्या पुरामुळे उकळी, सुकळी, डोणगाव, पिंपरसर, कुकसा, अंचळ, नेतसा, मांगरुळ झनक, नावली, गोवर्धना, शेलगाव, राजगुरे आणि इतर अनेक गावांच्या परिसरातील शेतीत मोठ्या प्रमाणात पाणी घुसले आहे. शेतकऱ्यांनी पेरणी केलेली सोयाबीन आणि तूर यांसारखी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पुराचे पाणी इतके वाढले आहे की जिथे नजर जाईल तिथे फक्त पाणीच पाणी दिसत आहे. अनेक शेतकरी हा पूर पाहण्यासाठी जात आहेत, पण यामुळे धोका वाढला आहे. या महापुरात शेतकऱ्यांचे केवळ पिकांचेच नव्हे तर मोटरपंप, स्प्रिंकलरचे पाईप, तोट्या, केबल्स आणि शेतीची इतर अवजारे यांसारख्या वस्तूंचेही मोठे नुकसान झाले आहे. काही दिवसांपूर्वी पाऊस नसल्याने शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी ही उपकरणे शेतात नेली होती, पण अचानक आलेल्या पावसामुळे त्यांचे सर्व साहित्य वाहून गेले किंवा खराब झाले आहे. मसाला पेन, शेलगाव, राजगुरे, गोवर्धना, नावली यासह अनेक गावातील शेतकऱ्यांचे यामुळे अतोनात नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीत शेतकऱ्यांनी शासनाकडे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. शासनाने तातडीने मदत न दिल्यास शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडणार आहेत. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आपल्या जनतेचा अधिकार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीमध्ये. धन्यवाद.